हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आपला खूप खास आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे. हा हे उपाय मी स्वतः केला आहे आणि मला याचा आठ दिवसामध्येच रिझल्ट मिळाला आहे. तर हा उपाय माझ्या परिवाराने आवर्जून करावा, माझ्या यूट्यूब फॅमिलीने आवर्जून करावा अशी मी माझ्या परिवाराला विनंती करते. कारण की मला याचा रिझल्ट आठ दिवसामध्ये मिळाला. तुम्हाला आठ दिवस लागेल किंवा पंधरा दिवस ला. आणि सविस्तर माहिती मी अगोदर सांगेन आणि नंतर तुम्हाला खाली कसा उपाय करायचा तो सांगेन. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि एकमेकांना शेअरही करत जा. व्हिडिओ खूप छान आहे, उपायही खूप छान आहे, फक्त शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न लावता आता व्हिडिओकडे जाऊया. आजचा व्हिडिओ आपला तांदूळात एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे त्याविषयी आहे. तर तांदूळाच्या डब्यामध्ये ठेवा ही एक वस्तू. सर्वात प्रथम तुम्हाला एक सांगेन की तांदूळ तुम्हाला एवढे आणायचे आहे की तांदूळ मी असं म्हणणार नाही, आता तुमच्या परिस्थितीनुसार की आता तुम्हाला बासमतीच आणायचे की काली मोर्च आणायचे की तुम्ही रेशनचे आणा, तुम्ही तांदूळ कोणतेही वापरा, तुमची जशी परिस्थिती असेल तशी. तर काय करायचं, तांदूळ आपल्याला घरातले कधीच संपू द्यायचे नाही आणि आपल्याला तांदूळ आपण जो तांदूळाचा डब्बा आहे तर किमान कमीत कमी तुम्हाला तांदूळ आपल्याला महिन्याला पाच किलो तांदूळ आणायचेच आहे. तांदूळ कधी आणायचे, शुक्रवारीच आपल्याला तांदूळ आणायचे आहे शक्यतो. तांदूळाचा डब्बा आपल्याला पूर्ण खाली कधीच होऊन द्यायचा नाही. तो म्हणजे थोडे झाले की लगेच आपल्याला परत त्यामध्ये भर टाकायची, असा खणखण पूर्ण कधीच होऊ द्यायचा नाही. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तांदूळ आपल्याला आणायचेच आहे. तांदूळ तुम्ही भलाही रेशनचे आणा, परंतु तुम्हाला तांदूळ जास्त आणायची, किमान दोन किलो तरी तांदूळ तुम्हाला एका डब्यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे आणि त्या डब्यामध्ये तुम्हाला ती वस्तू ठेवायची आहे. हा उपाय तुम्हाला शुक्रवारीच करायचा आहे. व्हिडिओ आता तुम्हाला संध्याकाळी येईल साडेसहाला, परंतु तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता. आणि ज्यांना कोणा ज्या कोणी माझ्या ताईला किंवा मैत्रिणीला अडचण असेल, पिरियड्स असेल, तिने हा उपाय त्या माझ्या ताईने किंवा मैत्रिणीने तिच्या मिस्टरांनाही करायला लावला तरी काही हरकत नाही, पण शक्यतो तुम्हीच करा. कारण आपण म्हणतो ना की आपल्या घरातली स्त्री ही पुरुष जरी करता असला तरी हा पहिला मान आपा स्त्रीलाच असतो, त्यामुळे हा उपाय आपणच करायचा स्वतः, कारण मीच केला आहे हा उपाय. तर हा उपाय देखील तुम्हालाच करायचा आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी आज संध्याकाळी करा आणि ज्यांना नाही जमलं, ज्यांना व्हिडिओ थोडा लेट मिळाला पाहायला, त्यांनी पुढच्या शुक्रवारीही केला तरीही काही हरकत नाही. फक्त हा उपाय कृपया करून बघा. आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला आपल्या घरातल्या तांदूळाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. तुम्हाला या उपायाचा कमीत कमी दिवसामध्ये फरक जाणवेल. तुमच्या घरामध्ये या उपायामुळे तुम्हाला अचानक धनप्राप्ती सुद्धा होऊ शकते. आणि तुम्हाला जर असं वाटलं, तुम्हाला जर धनप्राप्ती झाली तर त्यातील थोडे म्हणजे तुम्हाला अचानक जर मी एक म्हणजे उदाहरण देत आहे की तुम्हाला जर एक हजार रुपये मिळाले तर किमान त्यातून तुम्हाला एकवीस रुपये किंवा एकावन्न रुपये किंवा एकशे एक रुपया तरी एखाद्या मंदिरामध्ये तुम्हाला दान करायचा आहे. चारही बाजूंनी पैशाचा जो ओघ किंवा जो पैशाचा आपण म्हणतो ना, जो फ्लो आहे तो तुमच्याकडे येतच राहणार आहे. हा उपाय केल्यानंतर केल्यावर तुम्ही बघणार आहात की तुमच्या जीवनात धन तर येणारच आहे, पण त्याबरोबर सुख सुख शांती सुद्धा नांदू लागेल तुमच्या घरामध्ये. हा असा कोणता उपाय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे, तो पाहूया. हा उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. रोज जरी हा उपाय केला तरी काही हरकत नाही, पण खरं तर याचा रिझल्ट तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी जास्त दिसतो. हा उपाय कुणीही करू शकते, स्त्री किंवा पुरुष. शुक्रवारच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तुमच्या घरातील जो तांदूळाचा डब्बा आहे त्यामध्ये त्या डब्यामध्ये तुम्हाला खडी साखरेचा खडा हा ठेवायचा आहे. खडी साखर ही आपण जी बारीकवाली भेटते चौकोनी ती शक्यतो वापरायची नाही. जे असे मोठे खडे मिळतात ती खडी साखर आपल्याला घ्यायची आहे. ती खडी साखरेची पुडी एखादी प्लॅस्टिक किंवा कागदाच्या पुडीमध्ये ती साखर तुम्हाला खडी साखरेचा तुकडा ठेवून ती पुडी तुम्हाला तांदूळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदामध्ये सुद्धा तुम्ही म्हणजे कापडामध्ये ती ठेवून तो खडा ठेवून टाका आणि द डब्यामध्ये असा बरोबर मध्यभागी पुरून ठेवायचा आहे, तुम्हाला असं झाकून ठेवायचा आहे तांदूळाच्या डब्यात. किंवा जर तुमच्याकडे एखादी चांदीची वाटी असेल तर त्यामध्ये तुम्ही खडी साखर सुद्धा ठेवू शकता आणि वाटी तांदूळाच्या डब्यात ठेवून टाका, म्हणजे खाली अशी झाकून टाकायची आहे.
खडी साखर ही शुक्रग्रहाशी निगडीत आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो आणि शुक्रग्रह मजबूत असेल तरच आपण आपली आर्थिक जी स्थिती असते ती चांगली राहते. म्हणजे सांग सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण जी लक्झरी लाईफ असतो ती जगू शकतो. तर लक्झरी लाईफ म्हणजे कशी, तर म्हणजे गाडी, बंगला, घर हे असं आपण सगळं ऐशो आरामात आपलं आयुष्य निभवू शकतो, जगू शकतो. तांदळाचा संबंध शुक्रग्रहाशी जोडला जातो, म्हणून त्याचा प्रभाव माणसाच्या मनावर किंवा शरीरावर होत असतो. आपले मन शांत असेल तर आपण योग्य ते निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे आपली जी निर्णय घेण्याची क्षमता असते ती सुद्धा वाढते. तुम्हाला ज्या क्षेत्रात प्रगती करायची असेल त्या क्षेत्रामध्ये आपली उत्तम प्रगती होते. त्या क्षेत्रात तुमचं मन ला लागतं. काही वेळा असं होतं की आपल्या व्यवसायात किंवा नोकरीमध्ये मन लागत नाही, त्यावेळी तुम्हाला शुक्रग्रहाच्या पाठबळाची गरज असते. शुक्रग्रह मजबूत असेल तर अगदी काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होते. तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागतो आणि कामामध्ये कामामध्ये सुद्धा तुमचं मन लागेल. खरं तर मेहनत तर तुम्हाला करायची आहे, पण तुमच्या मेहनत मेहनतीचे फळ तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला अवश्य भेटेल. पैसा घरामध्ये आल्याने तुम्हाला सुख, शांती आणि आनंद हा मिळत असतो आणि आपल्या घरामध्ये भांडण कटकटी सुद्धा कमी होते. घरातील आपल्या परिवारामध्ये प्रेम वाढते. शुक्रग्रहाला मजबूत करण्यासाठी असे अनेक उपाय आहे सांगितले गेले आहे. त्यामुळे त्यातला आणखीन एक उपाय म्हणजे तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला थोडीशी खडी साखर साखर अर्पण करायची आहे आणि शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. याचे देखील खूप छान रिझल्ट आहे, फायदे आहेत. तुम्हाला मिळायला तुम्हाला मिळतीलच, तुम्ही आवर्जून करून बघा. आपला शुक्रग्रह मजबूत असेल तर आपली आपण चांगली लाईफ जगू शकतो. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान व चांगले आरोग्य या सगळ्यांची प्राप्ती होत असते. यावर मी तुम्हाला अजून एक तांदूळाच्या डब्यात एक वस्तू ठेवायची आहे, त्यावरही एक व्हिडिओ टाकेन, पण तो अगदी दोन तीन दिवसानंतर टाकेन. मी तोही उपाय केला होता आणि मला त्याही उपायाचा खूप छान असा रिझल्ट मिळालेला आहे. तोही उपाय मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन, पण तो उपाय मी तुम्हाला फेस कॅमच्या व्हिडिओमध्ये सांगेन कसा करायचा तो. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.